नमस्कार, आज आमच्या हरदूची फरमाईश आलेली आहे की आई मेथीचे गोटे बनव. मग चला तर आपण मेथीचे गोटे बनवूया. मेथीचे गोटे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन पीठ, ओवा, जिरं, साखर, काली मिरी, धणे आणि बडीशेप, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि दोन कांदे. आणि ही मेथी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बेसन पिठामध्ये ओवा, साखर आणि हे धणे, काली मिरी आणि बडीशेपचं जाडसर भरड, जिरं, एक चमचा हळद, चवीपुरतं मीठ, दोन चमचे मसाला, दोन चमचे मसाला, थोडा सोडा, गरम मसाला, हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा आणि मेथी. आणि त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी ॲड करूया अंदाजे, आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी ॲड करायचं, थोडं थोडं पाणी ॲड करून, जास्त पण पाणी ओतायचं नाही, नाहीतर मग ते ना कांदा टाकलाय ना त्यामुळे मग त्या कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे थोडं थोडं पाणी ॲड करायचं. आणि जास्त पण पातळ नाही, कारण का ते भजीना गोळ यायला पाहिजेत ना, त्यामुळे जास्त पण पाणी नाही ॲड करायचं, असं थोडंसं जाडसरच ठेवायचं. आता आपलं तेल पण छानपैकी गरम झालेलं आहे आणि हे मेथी गोट्यांचं सारण पण रेडी आहे. आता मी ते एक एक त्याच्यामध्ये टाकून घेते.
असे गोल गोलच टाकायचे, जास्त घट्ट करायचं नाही आणि जास्त वेळ ठेवायचं पण नाही. जास्त वेळ ठेवलं तर ना मग तो कांद्याला ना पाणी सुटायला सुरुवात होते, त्यामुळं मग ते मिश्रण आहे ना मेथी गोट्यांचं ते पातळ होऊन जाईल. म्हणून पाच दहा मिनिटांमध्ये लगेच करून घ्यायचं. आता थोडासा गॅस कमी करून घ्यायचा आणि ते खालीवर करून घ्यायचे थोडे, कारण का जास्त तेल तापल्यावर मग लगेच त्यांचा ना कलर चेंज होतो, म्हणजे लाल पडतात. त्यामुळे थोडासा गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. पाच मिनिटांनी मग परत मोठी करायची. गॅस थोडासा मोठा करून ते काढून घ्यायचे. छानपैकी झालेत बघा, त्यांचा कलर पण किती छान आलेला आहे. थोडंसं तेल वगैरे असं निथळून घ्यायचं, जेणेकरून मग त्याच्यामध्ये तेल नाही राहणार. चला तर हरदूची डिश रेडी झालेली आहे. मेथीचे गोटे पुदिन्याची चटणी आणि टॅमॅटो केचप बरोबर पण खाऊ शकता.